भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका तृतीयपंथी व्यक्तीला विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे. आणि मग ही नेमकी व्यक्ती कोण आहे, त्यांचा इतिहास काय आहे आणि ते कोणत्या मतदारसंघातून उभ्या राहणार आहेत, कोणत्या पक्षाकडून उभ्या राहणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकीकडे आपण पाहतोय रेल्वे असेल किंवा बस असेल किंवा बस स्टँड असेल किंवा शहरातल्या विविध ठिकाणी आपण जेव्हा पाहतो, ज्या सार्वजनिक ठिकाणावरती टाळी वाजून आपल्याकडे पैसे मागायला येणाऱ्या तृतीयपंथीयांची खरं तर आपण माणूस म्हणून कधी गणनाच केलेली नाही, याला सर्वच आपण जबाबदार आहोत. एकीकडे स्त्रियांच्या पेहरावा पेहरावामध्ये अर्धनट नारी म्हणून ज्याला आपण उल्लेख करतो आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतोय महाभारत असो की रामायण असो, ज्या सर्वच महान काव्यामध्ये देखील ज्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला कायम दिसून येते, इतिहासाची जाणीव देखील आपल्याला दिसून येते, अशा तृतीयपंथीयांना मात्र आजही सन्मान मिळत नाही. परंतु लोकशाहीमध्ये मात्र या तृतीयांचा सन्मान होताना आपल्याला पाहता येते. आणि मग हे तृतीयपंथी एकीकडे माणूस म्हणून त्यांना वागणूक समाज देत नाही आणि अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मात्र त्यांच्या वंचित पक्षाकडून जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघामध्ये एका तृतीयपंथी व्यक्तीला निवडणुकीसाठी उभे केले आहे. खरं तर आपण पाहतोय की तृतीयपंथीयांना सन्मान होत नाही, त्यांना माणूस म्हणून कोणी त्यांची किंमत करत नाही, ते टिंगलटवाळीचा विषय बनतात. आणि अशा प्रसंगी एका तृतीयपंथी व्यक्तीला विधानसभेची निवडणुकीची उमेदवारी देणं हे खरं तर कौतुकाची बाब आहे. दुसरीकडे आपण पाहतोय महत्त्वाचं म्हणजे लोकशाहीमध्ये खरं तर लोकशाहीतला राजा हा माईच्या पोटी जन्माला येत नाही, तर तो मतपेट्यातून अर्थात आजच्या ईव्हीएम मधून जन्माला येतो. आणि मग ईव्हीएम मधून जन्माला येणारा येणारा नेता हा लोकशाहीतला नेता असतो, हा लोकशाहीतला राजा असतो. आणि मग या लोकशाहीतला नेता निवडून देण्यासाठी आपण पाहतोय वर्षानुवर्ष घराणेशाही सुरू आहे, धर्मशाही सुरू आहे, जातशाही सुरू आहे आणि जात, धर्म आणि प्रांत याच्यामध्येच गुंतलेला मतदार देखील आपल्याला दिसून येतो आणि राजकीय पक्ष देखील याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात. ज्या जाती सर्वाधिक संख्या त्या जातीचा उमेदवार देण्याचं काम आजपर्यंत इथल्या अनेक राजकीय पक्षांनी केलेलं आहे. परंतु वंचित बहुजन आघाडीने मात्र रावेर मतदारसंघातून एका तृतीयपंथी असलेल्या आणि उच्च शिक्षित असलेल्या शमीभा पाटील यांना खरं तर ही उमेदवारी दिलेली आहे. शमीभा भानुदास पाटील आणि त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव आहे श्याम भानुदास पाटील आणि खरं तर एम ए मराठी असलेल्या एम ए मराठी असलेल्या आणि कवी ग्रेस, खरं तर ग्रेस म्हणल्यानंतर एवढा मोठा कवी भल्या भल्यांना अभ्यासता येत नाही, भल्या भल्यांना कवी ग्रेस झेपत नाही, त्यांचं साहित्य झेपत नाही, अशा कवी ग्रेसवरती आणि त्यांचं साहित्य, त्यांच्या कविता ह्या खूप प्रसिद्ध आहेत आणि प्रसिद्ध असलेल्या कवीच्या ह्या कविता भल्या भल्यांना झेपत नसतानाही अशा अवघड प्रांताला त्या हाताळत आहेत आणि कवी ग्रेस यांच्यावर त्या पीएचडी देखील करत आहेत. आणि मग पीएचडी करत असताना स्वप्न आहे आणि त्या पीएचडी करत आहेत, म्हणजे M A PhD अशा उच्च विद्याविभूषित असलेल्या व्यक्तीला, तृतीयपंथी व्यक्तीला vanchit bahujan aghadiने जेव्हा उमेदवारी दिली, खरं तर ही कौतुकाची बाब आहे. त्या तृतीयपंथी जरी असल्या तरी त्या गेल्या पंधरा वर्षापासून आपण पाहतोय त्या समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. vanchit bahujan aghadiच्या माध्यमातून माध्यमातून असो की तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या समन्वयक पदावर त्यांचे जे कार्य आहे ते कार्य कौतुकास्पद आहे. शिक्षणाला मात्र ते प्राधान्य देतात आणि शिक्षणाच्या बाबतीत त्या अतिशय संवेदनशील आहेत. एकीकडे आपण पाहतोय की तृतीयपंथीयांची टिंगलटवाळी होत असताना त्यांच्या त्यांची भाषा, त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं हे खरं तर आपल्या नजरेसमोर जो तृतीयपंथी व्यक्ती उभा असतो त्याच्या खूप वेगळं आहे. आणि हे वेगळं त्यांचं बोलणं, त्यांचं असणं, त्यांची विद्वत्ता खरं तर त्यांना उमेदवारी देऊन गेलेली आहे. आणि मग या अशा या विद्वान व्यक्तीची व्यक्तीचा सन्मान करण्याचं काम vanchit bahujan aghadiने केलेलं असल्या कारणाने vanchit bahujan aghadiचे देखील आपण तेवढ्याच पद्धतीने आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीने त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे, त्यांचे देखील आभार मानले पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये कोणीच घराणेशाहीमधून निर्माण होऊ नये. लोकशाहीत सर्वांनाच अधिकार आहेत, वंचित घटक असेल किंवा तृतीयपंथी असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल. अशा उच्च विभा-, उच्च विद्याविभूषित असलेल्या ह्या शमीभा पाटील खरं तर आपण पाहतोय त्या मतदारसंघे त्या मतदारसंघामध्ये जात हा जर निकष आपण पाहायला गेलं, भारताच्या लोकशाहीला जात आणि धर्म हे चिकटलेलंच आहे, ते नाकारताही येत नाही. आणि म्हणून रावेर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी आणि लेवा पाटील समुदाय आहे आणि जळगाव जिल्ह्यात मो-, मोठ्या प्रमाणामध्ये लेवा पाटील समुदाय आहे. आणि अशा लेवा पाटील या समुदायातून आलेल्या शमीभा पाटील तृतीयपंथी आहेत आणि या तृतीयपंथी शमीभा पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आंबेडकरी चळवळीत सक्रिय कार्यकर्ते आहेत. गेली पंधरा वर्ष, दोन हजार आठ पासून ते आज तागायत गेली पंधरा वर्ष त्या सक्रिय कार्यकर्त्या म्हणून देखील काम करत आहे. त्यांनी अनेक कार्य केलेले आहेत. भांडवलशाहीच्या विरोधामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी आपले मोर्चे देखील नेलेले आहेत. आणि मग भांडवलशाहीला विरोध म्हणून किंवा घराणेशाहीला विरोध म्हणून धर्माचं राजकारण थांबवण्यासाठी मी राजकारणामध्ये आले असं त्या प्रतिक्रिया देत असतात. आपण पाहतो की परवा त्यांची अनेक वाहिन्यांनी मुलाखत घेतलेली आहे. सोशल मीडियावर त्यांनी देखील आपले मत व्यक्त केलेले आहे. जेव्हा त्या उत्तर देताना असं म्हणतात की मला बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिली, माझं फक्त एकच उद्दिष्ट आहे, माझ्याकडे गाडी नाही, गाड्यांचा ताफा नाही, माझ्याकडे आहेत फक्त कार्यकर्ते, माझ्याकडे माझ्याकडे खरं तर लोकशाहीने मला जी काही संधी दिलेली आहे ही संधी सांगत असताना त्या म्हणतात इथली भांडवलशाही, इथली घराणेशाही आणि इथली धर्मशाही खरं तर आपल्याला थांबवायची असेल आणि लोकशाही बळकट करायची असेल तर माझ्यासारख्या उमेदवारांना निवडून देणं हे गरजेचं आहे, असं देखील त्या त्यांच्या मुलाखतीमध्ये म्हणतात. एकूणच काय तर कवी ग्रेसवर पीएचडी करणाऱ्या उच्च शिक्षित असलेल्या शमीभा पाटील यांनी काय काय कार्य केले, त्या नेमके कोणत्या कोणत्या कार्य कार्यक्रम त्या मोठ्या झाल्या किंवा त्यांचं नाव झालं, तर पहिल्यांदा आपल्याला पाहता येते की तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या त्या समन्वयक आहेत, राज्य समन्वयक आहेत आणि ह्या असताना आणि vanchit bahujan aghadiमध्ये असताना त्यांनी अनेक काम केलेले आहेत. अनेक महिलांचे, आदिवासी महिलांचे मोर्चे देखील त्यांनी काढलेले आहेत. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तृतीयपंथीयांना एकत्र आणण्याचं, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न मांडण्याचं देखील काम खरं तर शमीभा पाटील यांनी केलेलं आहे. आपण पाहतोय आदिवासी वन हक्क वन हक्काच्या माध्यमातून त्यांनी अनेक कार्य केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत. दुसरीकडे आदिवासी आरोग्य असेल, वनहक्क असेल किंवा गायरान जमिनी असतील, या प्रकरणांना त्यांनी न्याय दिला आणि सर्वच प्रकरणाला घेऊन त्या खरं तर रस्त्यावर उतरलेल्या आहेत. अनेक ठिकाणी मोर्चे देखील त्यांनी काढलेले आहेत. तेवढंच नाही तर झोपडपट्टी पुनर्वसन, झोपडपट्टीचं पुनर्वसन व्हावं, त्यांचे हक्क अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी शमीभा पाटील कायम झगडलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून त्यांच्या या कार्याचा अगदी तृतीयपंथीयांचे हक्क अधिकार असू द्यात की आदिवासी समुदायाचे हक्क अधिकार किंवा आरोग्य असू द्यात, गायरान जमिनीचा प्रश्न असू द्यात की झोपडपट्टी पुनर्वसन प्रश्न असू द्यात किंवा बेघर लोकांना निवारा मिळवून देण्यासाठी, बेघरांना हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेलं आंदोलन असो की केळी कामगारांच्या संदर्भाने त्यांनी घेतलेली भूमिका असो आणि केळी कामगार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं कार्य असो, एकूणच काय तर आदिवासी, दलित, शोषित, कष्टकरी या सर्व वर्गासाठी आणि त्यासह ज्या त्या वर्गातून येतात, ज्या पंथातून त्या येतात, अशा तृतीय पंथीय पंथीयांच्यासाठी, त्या समुदायासाठी देखील त्यांनी महान कार्य केलेलं आहे. एकूणच काय तर अलीकडच्या काळामध्ये तृतीय पंथी पंथीयांकडे बघत असताना समाजाचा दृष्टिकोन बदलत आहे आणि हा बदललाही पाहिजे, लोकशाहीमध्ये तर बदललाच पाहिजे. आणि आज आपण पाहतोय महाभारत किंवा रामायण या महाकाव्यात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तृतीयपंथी समुदायाचा उल्लेख होतो. मी यासाठी या महाकाव्यांचा उल्लेख करतोय की राजेशाहीमध्ये जेव्हा आपण पाहतो की कुणीतरी आश्रय द्यायचं आणि टिंगल टवाळीचा किंवा कोणाला आशीर्वाद देण्यासाठीच फक्त यांचं काम होतं, परंतु आज मात्र त्या स्वतः हक्क अधिकार मागण्यासाठी रस्त्यावर हे तृतीयपंथी उतरलेले आहेत आणि ती कौतुकास्पद बाब आहे. आपण पाहतोय जेव्हा रामायण, असं म्हणतात की रामायण आणि महाभारत, राम जेव्हा वनवासाला चाललेले होते त्यांना निरोप देण्यासाठी अनेक लोक आलेले होते, अनेक समुदाय आलेले होते आणि राम जेव्हा निघाले तेव्हा ते म्हणाले की स्त्री आणि पुरुषांनो घरी जा. आणि मग स्त्री पुरुष घरी गेले, पण जिथे स्त्रीही नाहीत आणि पुरुषही नाहीत असे तृतीयपंथी जागेवरच थांबले असं त्या महाकाव्यात म्हटलेलं आहे. तेव्हा राम रामाला तृतीयपंथी प्रश्न करतात, तुम्ही आम्हाला घरी जायला सांगितलं, जेव्हा राम वनवासाहून येतात तरी ते तृतीयपंथी त्याच ठिकाणी राहतात असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि तेव्हा ते तेव्हा तृतीयपंथ्यांना ते प्रश्न करतात की तुम्ही का नाही गेले, ते म्हणाले की तुम्ही महाराज तुम्ही सर्वांना घरी जायला सांगितलं, स्त्रियांना आणि पुरुषांना, परंतु तृतीयपंथीयांना आपण घरी जायला सांगितलं नव्हतं, म्हणून आम्ही इथेच आहोत. तेव्हा रामायणामध्ये रामानं दिलेला आशीर्वाद आपल्याला आठवतो. ते म्हणतात की तुम्ही येत्या काळामध्ये राजे होणार आहात, तुम्ही राज्यकर्ते असणार आहात, अशी एक आख्यायिका दंतकथा सांगितली जाते. तसंच आज आपण पाहतोय आजच्या घडीला तृतीयपंथी म्हणून वंचित बहुजन आघाडीने लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने एका समुदायाचा सन्मान केलाय, एका समुदायाला उमेदवारी दिली आणि म्हणून या तृतीय पंथीचा सन्मान करत असताना वंचित बहुजन आघाडीची भूमिका आणि शमीभा पाटील यांचं खरं तर नेतृत्व, वक्तृत्व हे मोठ्या प्रमाणामध्ये मी आपल्याला आपल्यासमोर मांडलेलंच आहे आणि त्यांचं त्यांचं वक्तृत्व देखील खूप चांगलं आहे. आणि म्हणूनच त्या आपण पाहतोय vanchit bahujan aghadiच्या बऱ्याच स्टेजवरती त्या प्रवक्त्या म्हणून देखील काम करतात, त्यांची भाषणंही कौतुकास्पद आहेत.
खूप सुंदर भाषण आहेत. एकूणच काय तर वंचित घटकाला न्याय देण्यासाठी तृतीयपंथी शमीभा पाटील ह्या रिणांगणामध्ये आहेत आणि रावेर मतदारसंघातून त्या निवडून येतील का हे खरं तर पाहण्यासारखे असणार आहे. धन्यवाद.